नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण पाहत आहोत की सध्या कांद्याचे जे दर आहेत तर ते झपाट्याने घसरलेले आहेत आणि याला कृषिमंत्री, आपल्या राज्याचे जे कृषिमंत्री आहेत तर हे कांद्याचे दर झपाट्याने घसरण्याला शेतकरी बांधवच जबाबदार आहेत असं कृषिमंत्री माणिकराव कोकाटे साहेब म्हणतात. तर मग खरोखर जाणून घेऊया की कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांचं कांदा दराविषयी काय वक्तव्य आहे ते सविस्तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी एका सार्वजनिक कार्यक्रमामध्ये असं वक्तव्य केलं की एखाद्या शेतकऱ्याला 2-5 हजार रुपये भाव जर कांद्याला सापडला तर बाकी सर्वजण शेतकरी कांदा लावतात, त्यामुळेच भाव पडतो आणि या वक्तव्यावरून त्यांच्यावरती टीकेची झोडही उठलेली आहे. तर शेतकऱ्यांनी पीक विमा, कर्जमाफी याबाबत मागणी केली की साखरपुडे करतात, लग्न करतात असंही टोमणं यापूर्वी आपल्या राज्याचे कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी मारलेलं आहे. तर या वादग्रस्त वक्तव्यानंतर कोकाटेंची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी अशी मागणी विरोधकांसह शेतकरी संघटनांकडून सुद्धा केली जात असल्याची माहिती समोर येत आहे. तर शेतकऱ्यांच्या जखमांवरती मीठ चोळणाऱ्या मंत्र्याला राज्याच्या मंत्रिमंडळात ठेवणं म्हणजे बळीराजाचा अपमान करणं असं संतप्त सूर आता शेतकरी बांधवच नव्हे तर शेतकरी संघटनांमध्ये आणि विरोधकांमध्ये सुद्धा उमटताना आपल्याला पाहायला भेटतो. तर शेतकरी मित्रांनो, राष्ट्रवादीचे नेते आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी कोकाटेंच्या या वादग्रस्त विधानावर नाराजीही व्यक्त केली. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की ही शेवटची संधी आहे आणि यानंतर जर अशा बेताल वक्तव्यांची पुनरावृत्ती झाल्यास त्यांचं मंत्रिपदही धोक्यात येऊ शकतं. तर कृषिमंत्री माणिकराव कोकाटे हे असे व्यक्ती आहे की ज्यांच्यावरती नाशिक जिल्हा बँकेच्या कर्ज वाटपामध्ये 182 कोटींच्या गैरव्यवहारासंदर्भात आरोप आहेत. शिवाय 2 सदनिकांच्या प्रकरणात त्यांना न्यायालयाने दोषी देखील ठरवलं आहे. त्यामुळे आता स्वतःवरती आरोप असताना शेतकऱ्यांना उपदेश देणं योग्य आहे का असा सवाल देखील शेतकऱ्यांकडून त्यांना उपस्थित केला जात आहे. तर अजित पवार यांनी माणिकराव कोकाटे यांच्यासोबत चर्चा केल्याचं सांगितलं. त्यांनी मला सांगितलं की आता मी यापुढे जास्त मीडियावरती बोलणार नाही असंही पवारांनी स्पष्ट केलेलं आहे. मात्र त्यांनी संयम राखावा आणि आपल्या वक्तव्यामुळे कोणाचंही मन दुखावू नये याची काळजी घ्यावी असंही अजित पवार यांनी या ठिकाणी सुचवलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता कांद्याचे बाजारभाव तर पडलेले आहेतच आणि याला जबाबदार जर कुणी असेल तर तो शेतकरी बांधव आहे असं आपल्या राज्याचे कृषी मंत्री बोलतात. तर खरोखर याला जबाबदार आपला शेतकरी आहे का? तर नाही, याला जबाबदार फक्त आणि फक्त हे सरकार आहे. कारण सरकार शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देत नाहीये, शेतकऱ्यांच्या मालाबद्दल सरकार सकारात्मक नाहीये, शेतकरी बांधवांबद्दलच सकारात्मक नाहीये असं म्हटलं तरी चालेल. तर शेतकरी मित्रांनो, आता जर कांदा पीक आहे तर या कांदा पिकाची आयात म्हणजे कांद्याला जर थोडासा भाव वाढला तर हे सरकार जे आहे तर कांदा पिकाची आयात करतं आणि त्यामुळे आपल्या राज्यातील जो कांदा आहे तर त्याचा भाव कमी होतो. या उलट जर शेतकरी बांधवांच्या हिताचे जर निर्णय सरकारने घेतले किंवा कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी जर शेतकरी बांधवांच्या हिताचे निर्णय घेतले तर कांदा बाजार भाव म्हणजे कांद्यालाही योग्य दर भेटेल, सरकारचा म्हणजे सरकारवरती सुद्धा शेतकऱ्यांचा रोष वाढणार नाही. या उलट शेतकऱ्यांची सुद्धा मानसिक प्रवृत्ती सुधारेल. म्हणजे कांद्याला जर योग्य दर भेटला, आता सगळीकडे आपण जर नाशिक, अहिल्यानगर सर्व जिल्हे जर पाहिली तर या जिल्ह्यांमध्ये कांदा पिकाचं उत्पादन मोठ्या प्रमाणावरती झालेलं आहे. परंतु शेतकरी बांधवांना दुसरा पर्याय नसल्यामुळे शेतकरी बांधव ज्या ज्या हंगामामध्ये जे पीक उपलब्ध होतं किंवा जे पीक त्यांच्याकडे चांगले येतं त्या पिकाची लागण करत असतात ना, ते उत्पन्न घेत असतात. परंतु ही सरकारची जबाबदारी आहे की शेतकरी बांधवांनी जे पीक, जे उत्पादन घेतलेलं आहे त्याची योग्य पद्धतीने विल्हेवाट म्हणजे योग्य पद्धतीने त्याची मागणी वाढवणे, योग्य पद्धतीने त्याचा व्यापार करणे, ही जबाबदारी जर कुणाची असेल तर ही सरकारची आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देणे ही सुद्धा जबाबदारी सरकारची आहे. परंतु सरकार यामध्ये कुठेतरी कमी पडते आणि हा सर्व जो काही रोष आहे तर तो शेतकऱ्यांवरतीच काढला जातो किंवा याला जबाबदार जर कुणाला ठरवायचं असेल तर हे सरकार जबाबदार असून सरकारमधलीच मंत्रिमंडळे ह्याला जबाबदार शेतकरी बांधव आहेत असं सांगतात. मग हे कितपत योग्य आहे? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? माणिकराव कोकाटे जे आहे ते शेतकऱ्यांवरती नेहमीच शेतकऱ्यांच्या विरोधात बोलत असतात, परंतु आता जर आपण पाहिलं तर यावेळेस सारखे म्हणजे 2-3 दिवसांआड लगेचच माणिकराव कोकाटे शेतकऱ्यांची चेष्टा करतात, शेतकऱ्यांच्या विरोधात बोलताना आपल्याला पाहायला भेटतात. तर मग खरोखर आपल्याला जे कृषी मंत्री लाभलेले आहेत तर ते खरोखर कृषी मंत्र्याच्या पदवीचे आहेत का, म्हणजे कृषी मंत्रीपद सांभाळण्याच्या योग्यतेचे आहेत का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.